केंद्रीय गृहमंत्री अमित शहा शुक्रवारी म्हणजेच दिनांक 24 रोजी त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी येणार आहेत. 12:30 ते 12:55 ही वेळ त्यांच्या त्र्यंबकेश्वर दौऱ्यासाठी आरक्षित करण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ यात्रेच्या कालावधीत शहांचा हा दौरा होणार असल्याने त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा शनिवारी 25 तारखेरोजी सुरू होते. परंतु यात्रेच्या आदल्याच दिवशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा त्र्यंबकेश्वरला दर्शनासाठी येणार असल्याने त्यांच्या दर्शनाचे नियोजन जिल्हा नियोजन कसं करणार याकडे नागरिकांचं आणि भाविकांचं लक्ष लागलं आहे. मध्यंतरी NASHIK मध्ये अमित शहा आले असता त्र्यंबकेश्वरला येणार होते, परंतु काही कारणास्तव ते येऊ शकले नव्हते. त्यानंतर आता यात्रा काळात शहा त्र्यंबकेश्वरची वारी करणार आहेत. दरम्यान संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेच्या दिवशी द्वादशी एकादशी असल्याने त्याच दिवशी मोठ्या प्रमाणात दिंड्या त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होणार आहेत. यावेळी त्र्यंबक रोडसह मंदिराचा परिसर व संत निवृत्तीनाथ महाराज मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी असण्याची शक्यता आहे. त्यामुळेच केंद्रीय मंत्री अमित शहांच्या त्र्यंबकेश्वर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासन कसं नियोजन करतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Nashik.